नमस्कार बालमित्रांनो, साने गुरुजी कथामालामध्ये आपण पाहणार आहोत एकूण 42 कथा. त्यातील पहिली रात्र आज आपण ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे सावित्री व्रत. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. आश्रमातील प्रार्थना झाली. सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते. श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते. तो भ्रातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते. वाळवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो. अंधारात एक किरणही आशा देतो. सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचं, अशा काळात असं प्रेमळ अन्यत्र क्वचितच पाहावयास सापडले असते. तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला, साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत आणि पवित्र झरा होता. गावात सर्वत्र शांतता होती. आकाशात शांतता होती. काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता. वारा मात्र स्वस्थ नव्हता. तो त्रिभुवन मंदिराच्या सारख्या प्रदक्षिणा घालीत होता. आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता. श्यामने सुरुवात केली. माझ्या आईचं माहेर फार श्रीमंत नव्हतं, तरी ती सुखी होती. माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडात मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आईबापांचं फार प्रेम होतं. माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत, कोणी बयो म्हणत. आवडी खरंच लहानपणापासून तो सर्वांना आवडत असे. बयो खरंच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरची गडी माणसं कांडपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बरे बयो म्हणून हाक मारीत ना, तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे. माझ्या आईला 2 भाऊ एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. माझ्या आईचं लग्न लहानपणीच झालं होतं. सासर श्रीमंत होतं. सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात. निदान ते तरी स्वतःला तसं समजत. आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते. पोत, पेट्या, सरी, वाकी, गोट, तोडे सहारे काही होतं. भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती. सासरचे तिथे नाव यशोदा ठेवण्यात आले होते. सासरी ती लहानाची मोठी होत होती. कशाला तोटा नव्हता. चांगलं ल्यायला, चांगलं खायला होतं. एकत्र घरात कामही भरपूर होतं. उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करावयास मनुष्य कंटाळत नाही. उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो. मित्रांनो, माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने 17-18 वर्षाचे झाले नाही तोच सारी जबाबदारी पडली होती. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले. देवघेव तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलांना भाऊ म्हणत असू. लोक त्यांना भाऊराव म्हणत असे. आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित.
खोत म्हणजे काय रे? भिकानं प्रश्न विचारला. श्याम म्हणाला, खोत म्हणजे गावचा ठराव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठवणारा बिनपगारी दलाल. त्याला काही मिळत नाही का? रामनं विचारलं. हो मिळतं तर. सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो. खोत गावातील पिकांची आभावणी करतो, पिकांचा अंदाज करतो. याला पीक धरणं असे म्हणतात. एखाद्या शेतात पीक चांगलं नसले तरी चांगले लावतात. लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते, मग जप्ती प्रकरणे होतात. ठरल्या वेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजेत. आमच्या वऱ्हाड नागपुराकडे पण मालगुजार असतात, तसाच प्रकार दिसतो हा, भिका म्हणाला. गोविंदा उत्कंठतेने म्हणाला, पुरे रे आता तुमचे, तुम्ही पुढे सांगा. श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली. आम्ही वडवली गावचे खोत होतो. त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती. धो धो पाणी वाहत असं. दांड बांधून दुरून पाणी आणले होते. ते उंचावरून पडत असे. बागेत केळी, पोफळी, अननस लावलेले होते. निरनिराळ्या जातींची फणसाची झाडे होती. कापे, बरके, अर्ध कापे. तुम्ही कोकणात याल ना तेव्हा सारे प्रकार तुम्हाला मी दाखवीन. ती बाग म्हणजे आमचं वैभवच, आमचं भाग्य असं आम्ही म्हणत. परंतु गड्यांनो, ते आमचं वैभव नसून आमचं पाप होतं. पाप क्षणभर हसते आणि कायमचं रडत बसते. पाप थोडा वेळ डोकेवर करते, परंतु कायमचे धुळीस मिळते. पापाला तात्पुरता मान, तात्पुरते स्थान. जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत, स्थिर, सदैव तळपत राहतात. खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे. बोलावले तर गेले पाहिजेच, नाहीतर खोताचा रोष व्हावयाचा. गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी, मिरच्या कराव्यात, कणगरे, करिदे, रताळी लावावीत, भोपळे, कलिंगडे यांचे वेल लावावेत. परंतु या सर्वावर खोताची नजर असायची. खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणं यासारखं दुसरं पाप नाही. दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही. माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले? पाणीदार मोत्याची नथ. खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती. त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोडतोडे करण्यात आले होते. परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते. तो माझ्या आईला जागे करणार होता. माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही बरं का, परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली. खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे. कोणी ऐकले नाही की तर त्यांना ते कुणबट माजले, कुणब्याला कुणबट म्हणावयाचे, महाराला महारडा म्हणावयाचे, अशी ही पद्धत ठरलेली. असे म्हणताना आपणच माजलो आहोत, सत्तांध झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नव्हते. वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला, तथापि त्यांना फारसा अनुभवही नव्हता. खोतपणाच्या तोऱ्यात एखाद वेळेस वाटेल ते बोलून जात आणि अनेकांची मने दुखवली जात. पूर्वजांचीही पापे होतीच. पाप किंवा पुण्य काही मरत नाही. जगात काही फुकट जात नाही. जे पेराल तेच पिकेल, जे लावाल ते फोफावेल, फळेल. एकदा काय झालं, ती अवसेची रात्र होती. भाऊ वडवलीस गेले होते. सकाळी 8 वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले होते. आज गावाला जाऊ नका, आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले. परंतु भाऊ म्हणाले, कसली अवसनी कसला शनिवार, जे व्हावयाचे ते होणार. प्रत्येकच दिवस हा पवित्र असतो. प्रत्येक दिवस हा देवाच्या घरूनच येतो. ते वडवलीस गेले, दिवसभर राहिले. तिन्ही सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले. घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले, भाऊदा, तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ, या वेळेत जाऊ नका. त्यातून अवसेची काळरात, बाहेर अंधार पडेल. तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल. येथेच वस्तीला राहा, कोंबड्याला उठलून सकाळी थंड वेळेस जा. भाऊंनी ते ऐकलंच नाही. म्हातारे, अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झालं, मी झपाझप जाईन, दूध काढतात ना तो घरी पोहोचेल. भाऊ निघाले. बरोबर गडी होता. त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता. फळणारी पापे, चल राहू नको असं म्हणत असतील. गावातील लोकांनी निरोप दिला. एक जण भेसूर हसला, हा हा हा. काहींनी एकमेकाकडे पाहिलं. भाऊ व गडी निघाले. अंधार पडू लागला. परमेश्वराचे, संताचे, सतीचे अश्रू चमकू लागले. वडवली गावापासून 1.5 कोसावर एक पऱ्हा होता. पावसाळ्यात त्याला उतार होत नसे. तो पऱ्हा खोल दरीतून वाहत होता. त्याच्या आजूबाजूस किर्र झाडी होती. त्या झाडीत वाघ सुद्धा असे. तेथून दिवसाढवळ्याही जावयास नवशिक्याला भय वाटे. परंतु भाऊ निर्भयपणाने जात होते. त्यांना भीतीमुळे माहीतच नव्हती. भूते खेते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे. भाऊ दरीजवळ आले. एकदम शीळ वाजली. भाऊ जरा चपापले. पाप हे भित्रे असते. झुडपातून अंगाला काव फासलेले मांग बाहेर पडले. भाऊच्या पाठीत सोट्या बसला. त्या सरशी ते मटकन खाली बसले. झटकन गडी पळत गेला. भाऊंना खाली पाडण्यात आले. मांगाच्या हातातील सुरे चमकत होते. भाऊंच्या छातीवर मांग बसला. चरचर मान चिरायची ती वेळ. करंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते. शेजारच्या भवनातून एक भुजंग फुत्कार करीत सणकन निघून गेला. मांगाचं तिकडं लक्ष नव्हतं. इतक्यात एक म्हातारी ओरडली, अरे बामणाला मारलं, खोताला मारलं रे, धावा. ते मांगही जरा भ्याले. भाऊ त्या मांगांना म्हणाले, नका रे मला मारू, मी तुमचं काय केलं, सोडा मला. ही अंगठी घे, ही सल्लेजोडी घे, हे 100 रुपये घ्या, सोडा मला. दीनवाणेपणाने त्या मांगांना ते विनवीत होते. म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसलं. कोणाची तरी चाहूल लागली. मांगांनी त्या अंगठ्या, ते सल्लेजोडी, ते 100 रुपये घेतले आणि त्यांनी पोबारा केला. ते मांग काही खरेखुनी नव्हते, या कामात मुरलेलेही नव्हते, पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते. त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती, प्रेम होतं. स्वतःच्या मुलाबाळाच्या प्रेमाने त्यांची खावखाव दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते. कोणी म्हणतात की जगात कलह, स्पर्धा हेच सत्य आहे, परंतु त्या कलहाच्या मुळाशी, या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे.
ते प्रेम संकुचित आहे एवढंच. सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही, सहकार्य आहे, द्वेष वा मत्सर नाही. असो, भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला. त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली. आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली. पालगडला पोलीस ठाणे होते, तेथे वर्दी देण्यात आली. घरात बातमी येताच आकांत झाला. साऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. घरात दिवे लागले होते, परंतु साऱ्यांच्या तोंडे काळवंडली होती. कसचं खाणं आणि कसचं पिणं, तेथे तर प्राणाशी प्रसंग होता. यावेळेस आम्ही कोणी काहीही झालेलो नव्हतो. आईला समजू लागलेलो होतो. बायकांना लवकर समजू लागतं म्हणतात ना. माझी आई ही सारी कथा नंतर आम्हाला सांगे. आई देवाजवळ गेली. निर्वाणीचा तोच तर एक सखा. देवाजवळ जाऊन आईनं पदर पसरला. ती म्हणाली, देवा नारायणा, तुला माझी चिंता, तुला सारी काळजी. आई जगदंबे, तुझी मी मुलगी, मला पदरात घे, माझे कुंकू राख, माझे चुडे अभंग ठेव, माझं सौभाग्य नको आई, आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ. मी काय करू, कोणतं व्रत घेऊ? देवा माझी करुणा येऊ दे तुला, तू करुणेचा सागर, येऊ दे हो घरी सुखरूप. पाहीन त्यांना डोळे भरून, नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर. मला दुसरं काही नको, नको ते दागिने, नको ती मोठी वस्त्रे, कशाला मेली ती खोती, नको मला काही नको, पती हाच माझा दागिना, तेवढा दे देवा. असे म्हणून आई विनवू लागली, रडू लागली. आईने देवाला आळवलं, प्रार्थिलं, परंतु नुसती प्रार्थना काय कामाची? प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे, व्रत पाहिजे. माझ्या आईनं त्या रात्री सावित्रीचं व्रत घेतलं. मित्रांनो, जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत. राम आहे, हरिश्चंद्र आहे, सीता आहे, सावित्री आहे. तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका, सावित्री अमर आहे. स्त्रियांना सदैव ती धीर देईल, मृत्यूशी झगडण्याचं धैर्य देईल. मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो. माझ्या आईचं सौभाग्य आलं. भाऊ घरी आले. त्या वर्षापासून आई सावित्रीचं व्रत करी. दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी 2 दिवस ती उपवासास सुरुवात करी. घेतलेलं व्रत कधी सोडता कामा नये. या व्रतात वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे. वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो, तू जगाला छाया देतो, आधार देवो. वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो, त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची, उन्नत होण्याची सदैव इच्छा असो. वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात, त्याप्रमाणे कुळाचा विस्तार हो, कुळाला बळकटी येवो. या अशा शेकडो भावना या वटपूजेने कळत नकळत बायकांच्या जीवनात येत असतील. सावित्री व्रताचे दिवस येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे. मी त्या संबंधीचीच एक आठवण तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंतची ही प्रस्तावनाच होती बरं का. त्यावेळेस मी 8-9 वर्षाचा असेल. सावित्री व्रताचा आरंभ होणार होता. माझी आई हिवतापाने आजारी होती.
हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता. या व्रतात 3 दिवस वडाला 108 प्रदक्षिणा घालावयाच्या असतात. आईला जरा चाललं तरी घेरी येत होती. आईनं श्याम अशी हाक मारली. मी आईजवळ गेलो. विचारलं, काय आई, काय होते ग? पाय चेपून देऊ का? आई म्हणाली, पाय नको रे चेपायला. मेले रोज चेपायचे तरी किती? तू सुद्धा कंटाळला असशील हो, पण मी तरी काय करू? आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले. मी रडू लागलो. आई पुन्हा म्हणाली, श्याम, तू दिवसभर काम करून दमतोस हो, पण उद्यापासून तुला आणखी एक काम 3 दिवस सांगणार आहे बरं. करशील ना तू बाळा? कोणतं काम गं आई? मी कधी नाही म्हटलं आहे का? मी म्हटलं. आई गहीवरून म्हणाली, नाही, तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस. हे बघ, उद्यापासून वटसावित्रीचं व्रत सुरू होईल. मला वडाला 108 प्रदक्षिणा घालता येणार नाहीत. मला भोवळ येईल हो. कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन, पूजा करीन, 3 प्रदक्षिणा घालीन, बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ. असे म्हणून आईनं माझा हात आपल्या हातात घेतला. प्रेमळ व करुण अशा दृष्टीने तिनं माझ्याकडं पाहिलं. आई, माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील? मी विचारलं. चालतील हो बाळ, देवाला डोळे आहेत, देव काही मेला नाही, त्याला सारं समजतं, कळतं. तू म्हणजे मीच नाही का रे? अरे तू माझ्या पोटचा गोळा, माझाच जणू भाग, माझंच तू रूप. तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील. मी दुबळी आजारी हे देवाला माहिती आहे बरं का? आई म्हणाली. पण मला बायका हसतील ना, मी नाही जाणार वडावर. शाळेत जाणारी मुलं मला बघतील, शाळेत आहा रे बायको, आहा रे बायको असं म्हणून माझी फजिती करतील. मला लाज वाटते, मी नाही जाणार. शिवाय शाळा बुडेल, मास्तर रागावतील, अशा अनेक सबबी मी सांगू लागलो. आईची म्लान मुद्रा खिन्न झाली. ती म्हणाली, श्याम, आईचं काम करावयास कसली रे लाज? हे देवाचं काम, ते करीत असता तुला कोणी हसलं तर तेच वेडे ठरतील रे. देवाचं काम करावयास लाजू नये, पाप करावयास माणसानं लाजावं. श्याम, त्या दिवशी चुलीमागच्या खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास, मी बघितलं रे, पण बोलले नाही. जाऊ दे, मुलाची जात आहे. परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली? आता देवाचं काम करायला तुला लाज वाटते का रे? मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस? तो पांडव प्रताप कशाला वाचतोस? सांग. तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी, धर्मा घरची उष्टी काढी, काम करावयास प्रदक्षिणा घालावयाला तुला कसली लाज वाटते रे? नसलास जाणार तर मी जाईन हो, येऊन जाऊन काय होईल?
मी भोवळ होऊन येऊन पडेल, मरेन तर सुटेन एकदाची, देवाजवळ तरी जाईन, परंतु श्याम तुमच्यासाठीच जगते रे मी, असे म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला. आईचे शब्द माझ्या मनात खोलवर गेले. माझे हृदय विरघळलं, पाझरलं, पावन झालं. देवाचं काम करावयास लाजू नको, पाप करण्याची लाज धर. किती थोर शब्द. आजही ते शब्द मला आठवत आहेत. आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे. देवाच्या कामाची, देशाच्या कामाची, भारतमातेच्या कामाची आम्हास लाज वाटते, परंतु वाईट पुस्तके वाचण्याची, वाईट सिनेमा पाहण्याची, तपकीर ओढण्याची, विडी सिगारेट ओढण्याची, सुपारी खाण्याची, चैन करण्याची आम्हाला लाज वाटत नाही. पुण्यकर्म, सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे आणि असत्कर्म करण्यात प्रौढी आणि संस्कृती येऊन राहिली आहे. फार वाईट झाली आहे बरं का स्थिती. मी आईच्या पाया पडलो आणि म्हटलं, आई जाईन हो मी, कोणी मला हसो, कोणी काही म्हणो, मी जाईन. पुंडलिक आई बापाची सेवा करून मोठा झाला, देवाला बांधून आणता झाला, तुझे काम करून मला तुझा आणि देवाचा लाडका होऊ दे. शाळेत मास्तर रागावले, त्यांनी मारले तरी चालेल. आई, तुला माझा राग तर नाही आला ना? तुला वाईट वाटले असं केविलवाणपणाने मी विचारलं. नाही हो बाळ, मी तुझ्यावर कशी रागवेन, मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम, आई म्हणाली. गड्यांनो, मी घरी असलो व वटसावित्री जर आली असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे. माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीही विसरणार नाहीत. काय होते बरं ते शब्द? तुम्हीही लक्षात ठेवा. पाप करताना लाज वाटू दे, चांगले काम करताना लाज नको. धन्यवाद.